तुम्ही नोकरदार आहात का? मग ही बातमी तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती आहे का, 21 नोव्हेंबर पासून देशात नवीन कामगार कायदा लागू झालाय आणि याचा परिणाम तुमच्या पगारावर होणार आहे. दर महिन्याला मिळणारा पगार, जमा होणारा PF आणि ग्रॅज्युएटी या सगळ्यात आता बदल होणार आहेत. या नवीन कामगार कायद्याविरोधात कामगार संघटनांकडून आंदोलनही केलं जात आहे. पण या नवीन कामगार कायद्यात काय तरतुदी आहेत, बदललेले नियम तुमच्या आमच्या फायद्याचे आहेत की तोट्याचे, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारच्या धोरणानुसार आधी 29 कामगार कायदे होते, जे आता रद्द केलेत आणि आता केवळ 4 कामगार कायदे करण्यात आलेत. यात किमान वेतन, कामगारांना दिलं जाणारं नियुक्तीपत्र, कामाचे तास आणि वेळेवर पगार याचा समावेश आहे. हे सगळं सविस्तर पाहूया. 21 नोव्हेंबर पासून नवा कामगार कायदा लागू झालाय. या नव्या तरतुदींनुसार किमान वेतन कायदा जवळपास 50 कोटी कामगारांना लागू होणार आहे. यात संघटित आणि असंघटित अशा दोन्ही क्षेत्रातल्या कामगारांचा समावेश करण्यात आलाय. म्हणजे काय, तर सारख्या स्वरूपाचं काम करणाऱ्या महिला आणि पुरुष कामगारांना समान वेतन देणं बंधनकारक आहे. श्रीमंत असो की गरीब, दोघांनाही सारखी वागणूक देणं बंधनकारक आहे. 2019च्या नव्या कामगार कायद्यातील तरतुदी आता सर्व उद्योगातल्या कामगारांना लागू करण्यात आल्या. दर 5 वर्षानंतर कामगारांच्या किमान वेतनाची फेररचना केली जाणार आहे. नवीन कामगार कायद्यानुसार नोकरीवरून काढून टाकल्यावर संबंधित कर्मचाऱ्याला 15 दिवसांचा पगार द्यावा लागणार आहे. अचानक नोकरी गमावल्यानंतर कर्मचाऱ्यांना येणारी आर्थिक अडचण, मानसिक ताण हा लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आलाय. हे पैसे 45 दिवसांच्या आत कर्मचाऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण हा नियम केवळ कंपनीनं काढून टाकलं तरच लागू होणार आहे. स्वतःहून राजीनामा दिला तर हा नियम लागू नसेल. यापुढे कर्मचाऱ्यांच्या एकूण वार्षिक पगारात म्हणजे कॉस्ट टू कंपनी म्हणजे CTC मध्ये 50% रक्कम ही मूळ पगाराच्या म्हणजे बेसिक सॅलरीच्या स्वरूपात द्यावी लागणार आहे. यामुळं कंपन्यांना कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या पॅकेजच्या रचनेत आता बदल करावा लागू शकतो. याचा परिणाम काय होईल, तर निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांच्या हातात जी रक्कम येईल ती आधीपेक्षा जास्त असेल. पण यामुळे कर्मचाऱ्यांना दरमहा हाती येणाऱ्या पगाराच्या रकमेत मात्र घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय, तर आता तुम्हाला मिळणाऱ्या पगारात कंपन्या तुमचं मूळ वेतन म्हणजे बेसिक सॅलरी कमी ठेवतायत. त्यामुळे साहजिकच PF सारख्या सुविधांमधलं योगदानही कमी होतं आणि कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळेला कमी फायदे द्यावे लागतात. पण नवीन कामगार कायद्यानुसार आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF आणि ग्रॅज्युएटीसाठी अधिक रकमेचं योगदान दिलं जाणार आहे. म्हणजेच कर्मचारी आणि कंपनीकडून दिलं जाणारं योगदान आता वाढणार आहे. त्यामुळं निवृत्तीच्या वेळेस कर्मचाऱ्यांच्या हाती अधिक रक्कम येऊ शकेल, हा यामागचा मुख्य हेतू आहे. महत्वाची बाब म्हणजे ज्या कंपन्यांमध्ये 300हून कमी कर्मचारी असतील त्या कंपन्यांना सरकारची मंजुरी घेतल्याशिवाय कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढता येणार आहे. यापूर्वी कर्मचारी संख्येची मर्यादा 100ची होती. त्या तुलनेत छोट्या कंपन्यांना कर्मचाऱ्यांना नोकरीवरून काढण्यासाठी फार कडक नियमांचं पालन करावं लागणार नाहीये. आतापासून कारखान्यात संप करण्यासाठी कामगारांना कारखान्याला 14 दिवसांची नोटीस द्यावी लागेल. जर कामगारांनी सामूहिक कॅज्युअल रजा घेतली तर ती देखील संपाच्या व्याख्येत येणार आहे.
या नव्या कामगार कायद्याचे फायदे आणि तोटे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. नवीन कामगार कायद्यानुसार कंपन्या कर्मचाऱ्यांना 8 ते 12 तास काम करायला सांगू शकतात. कर्मचाऱ्यांना आठवड्यातून जास्तीत जास्त 48 तास काम करण्याची परवानगी असेल. कामगारांनी ओव्हरटाईम केला तर त्यांना नेहमीच्या वेतनाच्या दुप्पट दरानं पैसे दिले जातील. कॉन्ट्रॅक्टवर काम करणाऱ्यांना म्हणजे कंत्राटदारांना भारतात कुठेही काम करण्यासाठी फक्त एक परवाना घ्यावा लागणार आहे आणि या परवान्याची मुदत 5 वर्षांची असणार आहे. कंपनीला प्रत्येक कर्मचाऱ्याला लेखी स्वरूपात अधिकृत अपॉइंटमेंट लेटर म्हणजे नियुक्तीपत्र द्यावं लागणार आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याचं पद, पगार आणि सामाजिक सुरक्षा या गोष्टींचा तपशील द्यावा लागणार आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांसह म्हणजे ओला उबरचे ड्रायव्हर, स्विगी सारख्या कंपनीचे डिलिव्हरी पार्टनर यासह सर्व कर्मचाऱ्यांना कंपन्यांना सामाजिक सुरक्षा देणं बंधनकारक आहे. कर्मचाऱ्यांची दरवर्षी मोफत वैद्यकीय तपासणीही करावी लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महिलांना या नव्या कायद्याचा कसा फायदा होणार आहे? समान कामासाठी समान वेतन हा या कायद्याचा मूळ उद्देश आहे. म्हणजे सारखं काम करणाऱ्या पुरुष कर्मचाऱ्या इतकाच पगार महिला कर्मचाऱ्यांना देखील द्यावा लागणार आहे. महिला आता स्वेच्छेनं रात्रपाळीत काम करू शकतील, त्यासाठी महिलांची संमती कंपनीला घ्यावी लागेल. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेची व्यवस्था करणं देखील कंपनीला आवश्यक असणार आहे. असंघटित क्षेत्रातल्या महिला कर्मचाऱ्यांना प्रसूतीसाठीचे लाभ देखील मिळणार आहेत. यात 26 आठवड्यांच्या पगारी रजेचा समावेश असणार आहे. नव्या कामगार कायद्यानुसार किमान राहणीमानासाठी कायदेशीर मानक निश्चित केलं जाणार आहे. कोणत्याही राज्याला या मानकापेक्षा किंवा निकषापेक्षा कमी वेतन ठेवता येणार नाहीये. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या करमुक्त ग्रॅच्युइटीची मर्यादा 20 लाख रुपये ठेवण्यात आली आहे. 2018 मध्ये ही मर्यादा 10 लाख रुपयांवरून वाढवून 20 लाख रुपये करण्यात आली होती. म्हणजे जेव्हा ग्रॅच्युइटीची रक्कम 20 लाख रुपयांहून अधिक असेल तेव्हा ते करपात्र उत्पन्न मानलं जाईल. त्यानुसार कराचा स्लॅब लागू होईल. 180 दिवस काम केल्यानंतर कर्मचारी दर 20 दिवसांसाठी एक दिवसाच्या वार्षिक रजेसाठी पात्र ठरेल. यापूर्वी ही रजा 240 दिवस काम केल्यानंतर देण्यात येत होती. त्यामुळं कंत्राटी कामगार, हंगामी कामगार आणि स्थलांतरित कामगारांना फायदा होऊ शकतो. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.